मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया काय मिळालं जे लिहित ना ते राजकारणी कोण आहेत काय आहेत ते कारण समाजाला पंचाहत्तर वर्षात सगळ्यात मोठा कायदा सगळ्या सोयांचा व्हायला ज्याच्या नोंदी नाहीत त्यांना मग सगळे मराठी आत जाणार आहेत हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून जाणारे त्यामुळे झालंय काय की समोरच्यांना असं वाटतं आता हे कायमचा विषय संपला मग आपल्याला काय राहील निवडणूक लढवायला म्हणजे काही विरोधी सत्ताधाऱ्यातले काही ते म्हणते तर श्रेय कुणी घ्यायचा तुमच्या श्रेयासाठी मी पट्ट्या आम्ही समाज असेच तुम्हाला दोघाचा कार्यक्रम लावतो आम्ही हा पण आमचं त्या आदिदेशाच्या अंमलबजावणीच घेणार आले आम्ही दोघाचा कार्यक्रम लावतो तुमचा कोणी किती टोळ्या वेगळ्या वेगळ्या केल्या काही देणं घेणार नाही आम्हाला आमच्या गोरगरिबांना जे पाहिजे ते आम्ही घेणार कोणी वेगळे आंदोलन करा नाही तर काय करा समाजाचा त्याच्याशी काही संबंध नाही कारण समाजाचा इथं कारण अगोदर हे मान्य होतं साडेतीन महिने तुम्हाला सगळ्याला सगळे सोय शब्द आता दिला घे वाचान साडेतीन महिन्यापूर्वी दिलेला आणि हे जे तुम्ही नाव घेताय ना महाराष्ट्र भारतले याला सगळ्याला विचारून घेतलेला आहे त्याचा आधी सुद्धा निघाली भाऊ हा मग कशाला आंदोलन तवा झोपले होते आता श्रेयासाठीला पुढे चालू आहे काय नाही बाप मराठ्यांना सांगतो महाराष्ट्रात काय आंदोलन उभं राहणार आहे सोशल मीडिया चालणार फक्त श्रेयासाठी चालले सगळे सोय शब्दाला जर विरोध होता तर तवा कसं हा म्हणले मग आमचेच हा म्हणला कशाला तुम्ही तेव्हा चांगला होता आता तुम्हाला फक्त तुम्ही टी व्हीवर दिसायसाठी आणि तुम्हाला श्रेय घ्यायसाठी चाललंय तुम्ही पंचाहत्तर वर्षात कमी नाही दिला आता लागला नाटक करायला पाटील पाटील नाही ते मी बघितलं त्याच्यामुळे मी अधिकृत बोलू शकत नाही ते आता समा दहा तारखेला समाज ठरवलं काय दहा तारखेला बैठक पाटील आधी सुचण्याच्या नंतर आज पहिल्यांदा मंत्रिमंडळाची बैठक होती की त्यांनी सोळा तारखेला राजीनामा दिला मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळा कळतच नाही आपण काय केलं ते ना आता मी खरंच डॉक्टर पाहिजे होतो त्याच्यावर त्याच्यावर मेंदू रोग झाला दिसते त्याला काय बोलत त्या जर आहे ना आता लोक बोलायला लागले त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय गोर गरीब मराठे हे ओबीसी जात नव्हते हे गेले तर सत्तावन्न लाख गेलेत आता याचा आकडा लाखात गेलाय परिवाराचा त्याच्यामुळे हे करोडच्या पुढे चालला लाभ एक एकूण धागे हे सगळे सोयी आले ते एक ते म्हणतो मग एवढं एवढं गरिबाचं पोर गो एवढं आपण किती मोठाले होतो आपण हरलोतच ना मग ओबीसीत गेलो त्यामुळे ते, ते ना तेराच झोपत नाही वाटत मी डॉक्टर असतो त्याचं मी तपासायला गेलो असतो मी त्या अधिसूचने चर्चा होणार आहे त्यात मराठा मंत्री मंत्री पण आहेत या मंत्र्यांना तुमचं काय मान असत मंत्र्यासह सगळ्यांनाच आधी सूचना जी काढली अध्यादेश तो पंधरा तारखे पंधरा तारखेला त्या कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करायची सगळ्यांना चांगलंय कोणी गोरगरीबांच्या लेकराच्या अन्नात माती कालायचं काम करायचं नाही नसता पुढं तुम्हाला पुन्हा मराठ्यांच्या दारात यायचं हे सुद्धा त्यानात ठेवा हो। आणि त्याला बोलीत जाऊ नका अध्यादेश वाचायला त्याला वाचता येत नाही पाटील भुजबळ साहेब प्रत्येक भाषणात काल पण बोलले की काय बाबा आमची लायकी नाही लायकी नाही तू तुपला तु तु बघ मला आहे का नाही आम्ही म्हणलो का तू आहे नाही तू तुपले ठरव आहे का नाही तू मंत्रीच आर ते डाग हे राह ओबीसी बांधवाल डाग आता ता काल तर ते इतकं गदळ बोललं ते नावे बांधवाल म्हणला ते चप्प्याच करू नका म्हणे मराठी काय हा आमच्या आमच्याच भादरा म्हणे तू आणि तो त्याचीच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे राही राहिला आता ते नवीन ब्लेडने टाकलं ले। मुंडलेलं मुळलेलं खार खार वाजलं पाहिजे काय गोरगरीबा तुला काय बोलाव काय नाही मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव मी ओबीसी बांधवांना ग्राउंड वरच्या एक शब्द आणखी नाही वाईट बोलणार त्याला नाही सोडा आणि त्याला सोडणार बी नाही कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचं आम्ही एकमेकाच्या शेजारी येत आम्ही दुखात आम्ही एकत्र येत तुला काय होतंय दिवस बस सगळ्याला नोकऱ्या नाही बांधव चला आम्ही आम्ही आव्हान करतो नाही बांधवाला सगळ्या तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना नका करू आमच्या घ्याच्या गुण नौकऱ्या सगळ्या आणि ते न दिल्यानंतर चा, धुतार ठेवण्याखाली अरे आपलं चांगलं चाललंय राह कशाला आमच्या जाती तिढे निर्माण करतो आमचं गोरगरिबांचं नाई बांधवांचं ओबीसी बांधवांचं मराठ्यांचं चांगलं आहे गाव लेवल तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या तू काय देणार आहे त्यांना दहा रुपयाचा बाजार देणार आहे काही खंदबार घेऊन चाललंय ना आमचं चांगलं एकमेकाला साथ देतो एकमेकाला उसने देतो घेतो बाजारात देतो जेव्हा घेतो ते आम्हाला मदत करते आम्ही त्यांना करतो चाललाय ना लय इतकं खोडीच आहे ते त्याच्या प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते टुपकन वर जात का सांगता ना खादा सांगे काही कांद्या ना कवादा पंधरा तारखेला राज्य सरकारची अंमलबजावणी करणार आहे असं तुम्ही म्हटलंय मग तुम्ही पंधरा तारखेपर्यंत का थांबत नाही दहा तारखेला मला कोण म्हणले दोन चार मुद्दे कारण कायद्याची त्यांना दहा तारखेपासून सुरू करावं लागणार ती प्रक्रिया सुरू करावी आहे केसेस महा सह महाराष्ट्रातले घेण्याची प्रक्रिया सुरू करावी आहे त्यांना शिंदे समितीकडे हैदराबादचा जे गॅजेट आहे तिन्ही पण ते देण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार त्यांनी दहाच्या अगोदर सुरू करतात की तिन्ही पण मग बहु या तीनही प्रक्रिया त्यांना सुरू करावी लागणार आहेत दहा तारखेला त्यात ह्या प्रक्रिया तो सुरू करणार आहेत का बहुतेक त्याच्यावरच आज बैठक असू शकते आम मला अमरोपोषण करायचं म्हणजे माझ्या समाजाचं कल्याण करायचं आणि ते अमरोपोषण सार्थक होते इकडं प्रश्नाची प्रक्रिया सुरू झाली तर नसता मी बसणारच त्याच्यासाठी दहा तारखे उपोषणामुळे दबावी काय दबाव त्यांच्यावर मग मला उपोषण सोडायला दोन दिवस ते माग सोडायचं म्हणून मी माझ्या समाजासाठी करतोय प्रक्रिया दहा तारखेपासून ती सुरू झाली पाहिजे मग हैदराबादचं गॅजेट असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल सातारा संस्थांचं गॅजेट असेल सगळे सोयऱ्यांचे कायदा पारित करण्याची प्रक्रिया असेल केसेसची प्रक्रिया असेल ही तुम्हाला दहा तारखेपासून सुरू करावी लागणार आहे कारण कायद्यात रूपांतर करताना त्याची प्रक्रिया आधी सुरू करावी लागते ते करणं गरजेचं आहे मला विशेष त्यासाठी आणि ह्या गोरगरिबांचा नोंदी मिळाल्याने त्यांना सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळावे तर सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणात जावे म्हणून ते उपोषणाची घोषणा करायला लागली आणि दहा तारखेपासून ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे म्हणून पंधराच्या नंतर करून अधिवेशन संपन्न पंधरा आणि त्याच्यानंतर काय करू मग मग नाटक तिथून पुढे करणं म्हणजे महा नाटक हे कारण मी स्पष्ट बोलणार आहे माझ्या जाती समोर त्यामुळे जात मला मुलगा मानून पाठीशी हे यांचं टंबर वाजेल ते व्हॉट्सअप फेसबुकवर वर आला ते कमेंटच वाचित नाही खाली देव देवदेवतांच्या सगळ्या संस्थांचे त्यांनी आता पुरावे घेतले ती चौतीस ते घेत नव्हते घेतलंय का नाही घेतलं हा हो बारावा मुद्दा आहे कमून नाही घेतला पंच्याहत्तर वर्षात ते फक्त पीक पाहण्या अहवाल तपासायचे समिती चौदा नंबर तपासत नव्हते जन्म दाखले घेत नव्हते हे चार घ्यायला लागलेत हेच आंदोलनाच्या गोरगरिबांचं यश तुमचं नसन रे तुम्हाला वाटतंय काय नाही मिळालं तुम्हाला नाही मिळालं तुम्हाला पैसे आणि पद पाहिजे होते मी ह्यावर तुम्हाला पैसे नाही पद नाही तुमचं दुकान बंद आणि आता तर तुम्हाला उघडच पाडणार आहे तुमच्या मागच्या नेत्याला सुद्धा उघड पाडणार आहे मी आम्ही त्यांचे नावच शोधलेत हे कार्यकर्ता कोणच आहे आणि याला त्याचा नेता बोलायला लावतो तु। तुम्हाला मी उद्या नेत्यांना सांगतो तुम्हाला उद्या मराठ्याचा दार तो भरायचे तुम्ही आता कार्यकर्त्याला बोलायला होता तुमच्या बोलायला कार्यकर्त्याचा प्रश्नाचं उत्तर माझा मराठा विचारणार आहे तुम्हाला बघा विचारतोय का नाही तुमचा कार्यकर्ता सोशल मीडियावर उलट आंदोलनाच्या बद्दल का येत होता विचारणार तुम्हाला नसता तुमचे कार्यकर्ते गप्ब बसवा तुम्हाला कुणाला श्रेय पाहिजे सत्ताधारायला म्हणून तुम्ही तुमचे लोक लिहायला पाठविले विरोधकांना यांच्या हाताने मिळायला लागलं म्हणून तुम्ही लिहायला लावलात लावायला लागला तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याला तुम्ही थांबवा याचा तेरावा मुद्दा झालाय आंतरवाली सह महाराष्ट्र नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा